नमस्कार, मी पूजा मंडले, पूजा मंडले व्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जायचं आहे बाहेर फिरायला. केस पण बांधून घेतलेला आहे, ती मस्तपैकी साडी नेसून घेतल्या आणि पर्स पण घेतलेले, म्हणजे काय झंझट नको. त्याच्यामध्ये मोबाईल ठेवता येतोय, पैसे पण ठेवता येते, ती अडकवले की झाला विषय खाल्लास. चाललो आम्ही, तर पोरं मागं लागलेली म्हणून त्यांना एक फेरी मारून आणली. जाता जाता बघा ट्रॅक्टर आडवा आला, ट्रॅक्टरला जायला जागाच नव्हती. तिथं थोडा वेळ साईडला थांबलो आणि ट्रॅक्टरला जागा करून दिली. नंतर चाललो आम्ही. पेट्रोल पंपावर गेल्यानंतर पेट्रोल टाकून घेतलं जास्त, कारण लांब जायचं होतं आम्हाला म्हणून. विट्यामध्ये गेल्यानंतर ट्रॅफिक जरा जास्तच होतं म्हणून हळूहळू गाडी काढली बाजूला. आणि आत्ता आम्ही विट्यामधल्या खाऊ गल्लीमध्ये पोहोचलोय. विटेच्या ट्रॅफिकमधून बाहेरच्या रोडला निघलो आम्ही. आणि बघा ही झाडं किती गुलाबी गुलाबी फुलं लागलेलं आहेत ह्याला. आणि ही फुलं उंदरं पळवायसाठी असते ती, ही मला आमचं नवरोबा सांगत होतं. जाता जाता एक भवानी माताचं मंदिर दिसलं, म्हटलं तिथं थांबावं. खूप मस्त मंदिर होतं, असं वाटायला जावं म्हणून त्याच्या आतमध्ये गेलो. इतकं मस्त सगळा स्पेस होता आणि छानच होतं. भवानी माताचं दर्शन घेतलं. दरवाजा तर बंद होता मंदिराचा आतला गाभाऱ्यामधला, पण आत वाकून बघितलं तर मूर्ती खूप छान होती. दगडामधली कोरीव मूर्ती होती. मस्त वाटलं तिथं जाऊन, मन एकदम प्रसन्न वाटत होतं. असं वाटायला लागलेलं की तिथंच थोडा वेळ थांबावं, पण आम्हाला खूपच लांब जायचं होतं म्हणून आम्ही काही जास्त वेळ तिथं थांबलो नाही. खूप छान वाटत होतं तिथलं सगळं आणि इतकं वारं सुटलेलं की नाही, गार असं थंड वाटायला लागलं, ऊन पडलेलं आणि छान वाटत होतं. झाडं पण जास्त होती आणि मंदिराच्या आवारामध्येच एक असं नदी पण आहे बघा, वाहती नदी होती. खूप मस्त वाटलं. तिथून आता जावं म्हटलं, कारण आपल्याला पुढे जायला खूपच वेळ होईल म्हणून आलो खाली, गाडीवर बसलो. आम्ही चाललेलो आज देवदर्शनला. मग तिथं जातानाच भुड म्हणून एक गाव लागतंय, तिथं सिद्धनाथाचं पण मंदिर आहे. तिथं आधी आम्हाला देवाला जावं लागतं, नंतरच आम्ही पुढे जाऊ शकतोय, असं पहिल्यापासूनच आमच्या घरातले करते ते. मग देवाला नारळ देण्यासाठी नारळ घेतला, अगरबत्ती ते काय काय असतं ते सगळं घेतलं सामान देवाचं. आणि नंतर म्हटलं नाश्ता करायसाठी काहीतरी घेऊया आपल्याला. हे सिद्धनाथाचं मंदिर भुड या गावाच्या बाहेरच्या साईडला आहे. आम्ही एक 8-9 वर्षापूर्वी गेलेलो, त्यावेळेला मंदिर चांगलं होतं, म्हणजे जरा पडझड झाली होती. आत्ता नाही का, आम्ही मागच्या वर्षी ज्या वेळेला गेलो का नाही भुडामध्ये, त्यावेळेला मंदिर सगळंच पडायला आलेलं. त्यामुळे त्यांनी मंदिराचं मस्त असं स्ट्रक्चर काढलेलं होतं आणि सेम तसंच मंदिर ते बनवायला लागले. ती अजून काही पूर्ण बांधकाम झालेलं नाही, तिथं पाणी वगैरे मारत होती त्या बांधकामावरती. त्यावेळेलाच आम्ही गेलो. मग तिथलं जो माणूस होता ना, त्यानं थांबवलं पाणी मारायचं, म्हणजे आम्ही चालत होतो त्यामुळं. बांधकाम चालू असल्यामुळं मंदिराला कुलूप होतं, तरी पण आम्ही देवदर्शन घेतलं. तिथून नारळ फोडला, त्यांना पण प्रसाद दिला तिथं जे बांधकाम करत होते त्यांना.
ते बांधकाम कामगार होते ना, ते बोलले तुम्ही कुठून आलायसा? तर म्हटलो आम्ही कराडवरून आलोय. तर खूपच लांबून आलायसा की असं बोलत होते. जरा थोडा वेळ त्यांच्याशी बोलत थांबलो, नारळातलं पाणी पण पिलो. मस्त असं देवदर्शन झालं. मग म्हटलं आता आपण नाश्ता करूया, कारण आपल्याला पुढं पण जायचं. तिथे एक छोटं मंदिर होतं, त्यामध्ये गेलो आणि तिथे जागा होती बसायला, म्हणून तिथं आम्ही नाश्ता पाणी करून घेतलं. नाश्ता उरकल्यानंतर बसलो गाडीवरती आणि चाललो. तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. खूप लांबून आलोय, त्यामुळं असं कंटाळा आलेला गाडीवर बसून बसून. खरसुंडीच्या सिद्धनाथ देवदर्शनासाठी आलो होतो. काही कारणानं आम्हाला ह्या वर्षी यात्रेला यायचं झालं नाही, म्हणून आम्ही आज सुट्टी मिळाली होती म्हणून आलेलो. तिथून फुलं नारळ सगळं घेतलं. तर एक मुलगा टीका लावायला आलेला, त्याच्याकडून टीका लावून घेतला आणि त्याला पैसे दिले. आमचे सासरे सांगतात की खरसुंडी सिद्धनाथाचं मंदिर जवळपास 800 वर्ष जुनं मंदिर आहे आणि हे बांधकाम का नाही सगळं जुन्या पद्धतीचं हेमाडपंथी बांधकाम आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचं जे काम दिसतंय की नाही खांबावरनी, ते भाविकांनी त्यांच्या श्रद्धेनं इच्छेनं दान केलेलं आहे मंदिरासाठी. सिद्धनाथ हे शंकराचेच अवतार आहे. ती पौष पौर्णिमेला सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये खरसुंडीमध्ये सासनकाठीचा मोठा कार्यक्रम असतो, मोठा उत्सव साजरा केला जातो. प्रदक्षिणा मारून आल्यानंतर तिथे एक गाई होती, म्हणजे गाईचं स्ट्रक्चर केलेलं आहे. तर ज्या मावशी बसलेल्या त्या बोलल्या, गाईच्या कानामध्ये तुमच्या काय इच्छा असतील तर बोला. आणि त्या मावशी बघा त्यांचं पैसेच कोणीतरी चोरून नेलेलं त्यांच्या ताटामधलं. त्या जरा बाहेर गेल्यानंतर माणसं देवाच्या दारात सुद्धा चोरी करायला लाजत नाही, ती अवघड आहे. मस्तपैकी देवदर्शन झालेलं आहे. नक्की तुम्ही इथं भेट द्या. आणि खरसुंडी हे ठिकाण सांगली जिल्ह्यातील आटपाडी या तालुक्यात आहे बरं का. आणि खूप छान मंदिर आहे. प्रसाद वगैरे खाल्ला आणि मंदिरापाशी थोडा थोडा वेळ बसलो आणि नंतर आम्ही चाललो मागे. जाता जाता चिंचाळे म्हणून काहीतरी गाव होतं, तिथं एक मंदिर दिसलं आम्हाला. लांबून तर खूप छान दिसत होतं म्हणून तिथं देवदर्शन करायला गेलो. बाळूमामाचं मंदिर होतं, खूप मस्त वाटलं तिथं पण दर्शन करून घेतलं आम्ही.
मंदिराचं दार तर बंद होतं, पण बघा गाभाऱ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती, बाळूमामाची मूर्ती खूपच छान होती. आहो बोलले, आदमापूरला आपल्याला केव्हा जायला होईल किंवा न होईल, आपण इथून तर दर्शन घेऊ शकतोय की बाळूमामाचं. तिथून दर्शन घेतल्यानंतर विटेमध्ये पोहोचलो आणि तिथं थोडासा नाश्ता करून घेतला. आणि ऊन इतकं लागत होतं, इतकं लागत होतं, असं वाटायला डोकं फुटतंय की काय. काहीतरी थंड पिऊया म्हटलं, फालुदा पिऊन घेतला आणि मस्तपैकी आलो आमच्या घरी. तर सिद्धनाथ देवदर्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.